त्या तासामध्ये आपण टेन्स, मग टेन्स बघत असताना आपण, मला असं वाटतं, काळाचे प्रकार बघितले आपण तीन आणि प्रत्येक काळामध्ये त्याचे उपप्रकार पडले चार, बरोबर आहे? तर मग चार प्रकारामध्ये काय? साधा काळ, चालू काळ, पूर्ण काळ आणि चालू पूर्ण काळ, आहे ना? तर मग आपण त्यापैकी साधा काळ बघितला. त्यानंतर कोणता काळ बघितला आहे? साध्या काळानंतर चालू काळ बघितला, बरोबर आहे? मग साध्या काळामध्ये मूळ क्रियापद, am is R यापैकी जे क्रियापद आहे त्या क्रियापदानुसार आपण सहाय्यकारी क्रियापद वापरलं. त्यानंतर मग चालू काळ आहे. चालू काळामध्ये क्रियापदाला काय लावलेलं आहे आपण? ING लावलं, कारण चालू आहे. त्यानंतर आज आपण जे आहे तर जो पुढचा काळ आहे साध्या काळातलाच, तो काळ आता या ठिकाणी बघायचं आहे. याकडे सर्वांनी काय करायचं आहे? लक्ष द्यायचं आहे. बाकीचे मुलं इंटरव्हलमध्ये घरी गेलेत का? चालेल. काय, चला, आज आपण मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा भाग जो आहे, जो पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचा आहे, तो काय आहे? शब्दसमूहाबद्दल-एक शब्द. ठीक आहे, समजून घ्यायचं आहे. चला, मी सांगतोय. नंबर 1चं लिहायचं आहे, आधी जन्मलेला. आधी जन्मलेला जो असतो त्याला म्हणायचंय अग्रज. काय म्हणायचंय? अग्रज. दुसऱ्या नंबरचं घ्यायचंय वाक्य, अग्नीची पूजा करणारा. अग्नीची पूजा करणारा याच्यासाठी जो एक शब्द वापरला जातो तो शब्द आहे अग्निपूजक. काय सांगितलंय? ज्याला कोणीही शत्रू नाही असा. वाक्य काय आहे? ज्याला कोणीही शत्रू नाही असा. असा कोण आहे? तर त्यासाठी जो शब्द वापरलेला आहे तो अजात शत्रू. पुढचं चौथं वाक्य आहे. चौथं वाक्य घ्या. ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा. काय वाक्य आहे चौथं? ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा. रेष घ्यायची आहे. ज्याला कोणी जिंकू शकत नाही असा, त्यासाठी जो शब्द वापरला आहे तो शब्द आहे अजिंक्य. 5 नंबरचं घ्या.
विशिष्ट मर्यादा ओलांडून जाण्याचे केलेले गैरकृत्य. सामूहिक शब्द जो वापरला आहे तो आहे अतिक्रमण. पुढचं 6 नंबरचं वाक्य घ्या. तिथी दिवस न ठरवता पाहुणा म्हणून अचानक आलेला. जो अचानक कोणी घरी आपल्या घरी पाहुणा येतो त्या पाहुण्याला म्हणायचं अतिथी. चला 7 नंबरचं घ्या. ज्याची कशाशी तुलना करता येणार नाही असे, त्यासाठी जो शब्द वापरला गेलेला आहे त्याला अतुलनीय. त्यासाठी काय शब्द वापरला आहे? अतुलनीय. पुढचा 8 नंबरचं घ्या. ज्याचा थांग लागत नाही असे, अथांग. कोणता शब्द वापरलाय? अथांग शब्द वापरलाय. धर्मार्थ फुकट जेवण मिळवण्याचे ठिकाण, त्या ठिकाणाला म्हणायचे अन्नछत्र किंवा त्यालाच म्हणायचं सदावर्त. त्याच्यानंतर आहे अन्नदान करणारा. काय शब्द आहे? अन्नदान करणारा. अन्नदान करणाऱ्याला काय म्हणतो आपण? अन्नदाता. काय म्हणतो? अन्नदाता. 11 नंबरचं आहे मागून जन्मलेला अनुज. काय शब्द वापरलाय? अनुज. चला 12 नंबरचं वाक्य घ्या. ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे, ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे, त्यासाठी जो शब्द वापरला गेला आहे अनुपम किंवा निरुपम. 13 नंबरचं वाक्य, न टाळता येणारे, अपरिहार्य किंवा कॉमा द्यायचा आहे अटळ. भरपूर आहेत, पूर्ण घ्यायचे तर आपल्याला या ठिकाणी 102, 171, त्यानंतर 206, 241, जवळपास 200. हां काय म्हणता? जवळपास एका पेजची घेतोय फक्त, जाऊ द्या, 32 आहे फक्त, काय अडचण नाही. हां कत्ता नाही, इत्ताच 32 आहेत. हां किती नंबर चालू आहे आपला? 14 नंबरचं घ्या. कधी पूर्वी कधी घडले नाही असे, त्याला म्हणायचं अपूर्व.
ठीक आहे, 15 नंबरचं घ्या. कधीही मरण नसणारे, आपण काय म्हणतो? अमर. काय म्हणतो त्याला? अमर. नंबर घ्या. थोडक्यात समाधान मानणारा. जे कोणी थोडक्यात समाधान मानतात, थोडक्यात समाधान मानणारा, याच्यासाठी शब्द आहे अल्पसंतुष्ट. पुढचा घ्या. वर्णन करता येणार नाही असे, त्याला अवर्णनीय. काय म्हणायचं त्याला? अवर्णनीय. चला पुढचा शब्द घ्या. कधीही नाश न पावणारे, अविनाशी. काय म्हणायचे त्याला? अविनाशी. 19चं घ्या, 19 नंबर घ्या. ज्याचा विसर पडणार नाही असा, काय म्हणायचं त्याला? अविस्मरणीय. नंबरचं आहे, एकाच वेळी अनेक गोष्टीत लक्ष ठेवणारा, अष्टावधानी. काय म्हणायचं त्याला? अष्टावधानी. आता हे अष्टावधानी म्हणजे काय झालं या ठिकाणी? आपण बघा, आपल्या दिशा किती आहेत? 4. मुख्य दिशा 4, उपदिशा 4 आणि 4 किती दिशा झाल्या? 8. म्हणजे आठही बाजूला काय असावी आपली? नजर असावी. ओके, चला पुढचं घ्या. हा 21 नंबरचं घ्या. जे साध्य होणार नाही ते, जे शरीराला कष्ट न देता काम करणारा, शरीराला कष्ट न देता काम करणारा, अंगचोर. कोण असेल तो? अंगचोर. लहान मुलाला झोपण्यासाठी गायलेले गाणे, काय म्हणायचे त्याला? अंगाई गीत. 24 नंबर बघा. आकाशातील ताऱ्यांचा पट्टा आहे, त्या ताऱ्याच्या पट्ट्याला म्हणायचे आकाशगंगा. 25 नंबर आहे, स्वतःच नाही ना, स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र, आत्मवृत्त किंवा आत्मचरित्र. अगदी पूर्वीपासूनचे राहणारे, आदिवास करणारे हे आदिवासी. अगदी पूर्वीपासून राहणारे कोण आहे? आदिवासी. पायापासून डोक्यापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत. काय शब्द आहे माहिती आहे का? आपादमस्तक. काय म्हण? लहानपणापासून म्हाताऱ्यापर्यंत, लहानपणापासून म्हाताऱ्यापर्यंत, अबालवृद्ध. काय म्हणायचंय? अबालवृद्ध. जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे वाटणे, म्हणायचंय आभास. काय 30 नंबरचं, देव आहे असे मानणारा, ते आस्तिक. काय म्हणायचंय त्याला? आस्तिक. आणि जी देव आहे जो मानत नाही, जो देव मानत नाही त्याला म्हणायचं नास्तिक. आस्तिक घ्या, आस्तिक, आस्तिक.
दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत. लिहायचे असेतू हिमाचल. काय लिहा? राष्ट्रा राष्ट्रातील संबंध असणारे. आंतरराष्ट्रीय. अंतर निघायचे, आंतरराष्ट्रीय घ्या ते, आंतरराष्ट्रीय घ्या. ओके, आज इथपर्यंत थांबूयात, नंतर पुन्हा उद्याच्या पाठात आपण बघूया. ओके.